नमस्कार, Beed Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आज अ, खरबूज शेती कशा पद्धतीने अ, केली जाते हेच आपण जाणून घेऊ. अ, खरबूज अ, हे पीक दोन ते अडीच महिन्यामध्ये अ, विक्रीसाठी येतं आणि त्याच्या अगोदर कशा प्रकारे मशागत केली जाते हेच आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आपण हे पाहू शकतात या ठिकाणी अ, टरबूज अ, व खरबूज शेती अ, केलेली आहे. आपण पाहू शकतात अ, कशा प्रकारे या ठिकाणी शेतीची मशागत केलेली आहे हेच आपण जाणून घेऊ. आधी अ, सर्वप्रथम अ, रोटर मारून शेत व्यवस्थित अ, तयार केलेलं आहे. त्यानंतर अ, त्यानंतर आपण अ, वरीम केले आहेत. वरीमनंतर आपण हे प्लॅस्टिक अ, कापड टाकलेलं आहे व प्लॅस्टिक कापड टाकलेलं आहे. त्यानंतर आपण अ, हे छेद आहे ना, छेदमध्ये आपण एक एक वाटी एक एक वाटी आपण त्यामध्ये अ, शेणखत टाकलेलं आहे. शेणखत टाकल्यानंतर आपण अ, भिजवलेलं आहे. भिजवल्यानंतर आपण या ठिकाणी खरबुजाचं बी लावलेलं आहे. हे बी लावून सरासरी सात ते आठ दिवस झालेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी रोप आलेलं आहे. आपण अ, पाहू शकतात या ठिकाणी अ, पाण्याचे नियोजन कशा प्रकारे केले आहे. या ठिकाणी अ, मध्यस्त्री अ, एक मोठा पाईप टाकला आहे. त्यानंतर ठिबक पाईप अ, सोडलेला आहे. प्रत्येक अ, खरबुजापाशी आपण पाण्याचा पॉईंट त्या ठिकाणी काढलेला आहे.